नमस्कार मंडळी, कडकडती थंडी पडली आहे आणि त्यामध्ये ही गरमागरम बाजरीची भाकरी आणि त्यावर मस्त असं साजूक तूप, मस्त असा कॉम्बिनेशन आहे. तर मंडळी, वेळ वाया न घालवता मस्त ह्या बाजरीच्या भाकरीच्या रेसिपीला सुरुवात करूया. पण त्या अगोदर मी तुम्हाला एक सांगेन की पूर्वीची लोकं बाजरीची भाकरी तूप आणि गूळ घालून त्याचा एक मलिदा तयार करायचे आणि ते थंडीच्या दिवसात ते लोकं खायचे, जेणेकरून आपल्या शरीरात उष्णता निर्माण होते आणि आपलं शरीर चांगलं राहते. तर इथे मी परातीत बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, एका भाकरीसाठी घेतलेलं आहे. ते आपण कोमट पाण्याने मळून घ्यायचं आहे. बाजरीचं पीठ मळताना तुम्ही जास्त पाण्याचा वापर करायचा नाही, अगदी कमी पाण्यात त्याचं मऊसूत असं पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त वेळ त्याला तिंबायचं आहे, जेणेकरून त्याची भाकरी खूप छान अशी मस्त होईल. बाजरीची भाकरी ही हिवाळ्यात नेहमी खायची मंडळी, खूप शरीराला ती खूप चांगली असते. छान असं पीठ मळून झालेलं आहे. आपण ज्वारीची भाकरी करतो त्याच पद्धतीने आपण बाजरीची भाकरी करायची आहे. सो परातीत थोडंसं कोरडं पीठ घ्यायचं आहे, अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आहे आणि त्यावर तयार केलेला आपण पिठाचा गोळा अशा पद्धतीने हाताच्या साहाय्याने पसरवून तो थापून घ्यायची आहे त्याची भाकरी. आपण तुम्हाला हवी तितकी जाड पातळ तुम्ही त्यानुसार ती भाकरी थापून घ्यायची आहे. छान अशी अलगदरित्या भाकरी थापून झालेली आहे. सो मंडळी, इथे भाकरी थापून झाली आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे मी ऑलरेडी तवा तापण्याकरिता ठेवला होता. आपण ही तयार झालेली भाकरी तुम्ही बघू शकता, छान अशी परातभर भाकरी होत आलेली आहे. तर इथे मी ऑलरेडी तवा तापण्याकरिता ठेवला होता. तवा छान तापलेला आहे, त्यावर भाकरी घातली आहे. आता एखाद 2 मिनिटानंतर आपण त्याला थोडंसं पाणी लावायचं आहे. पाणीसुद्धा जास्त लावायचं नाही, बाजरीच्या भाकरीला पाणी जास्त खपत नाही, म्हणून पाणीसुद्धा कमी लावायचं आहे. पाणी सुकलं की आपण ती भाकरी पलटी करून घ्यायची आहे. पलटी झाल्यावर 3 ते 4 मिनिटात एक बाजू दुसरी बाजू भाजून होईल. व्यवस्थितरित्या त्याचं कडा भाजून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. हे पहा मंडळी, आता हवं तर तुम्ही तव्यावर किंवा गॅसवर, मी नेहमी गॅसवरच भाजते. सो मंडळी, अशा रीतीने मस्त अशी गॅसवर सर्व बाजूने आपण भाकरी भाजून घ्यायची आहे. तर मंडळी तुम्ही बघू शकता, मस्त अशी टम्म भाकरी फुगलेली आहे. हे पहा, सर्व बाजूने गॅसवर भाजून घेतली आहे. तर मंडळी, तयार आहे आपली मस्त अशी गरमागरम बाजरीची भाकरी. आणि आता त्यावर मस्त असं साजूक तूप लावायचं आणि गरमागरम गुळासोबत ती खायची.
एकदा नक्की ट्राय करा तुम्ही बाजरीची भाकरी तूप आणि गूळ, आणि कमेंट करून मला नक्की कळवा की तुम्हाला ही बाजरीची भाकरी गुळासोबत कशी लागली. तर मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन बटन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहतील. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी सिम्पल आहे पण टेस्टी आहे, नक्कीच ट्राय करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका.